शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा कृषी मित्र नामदेव होले. माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, शेती म्हटलं की संकट ही आलीच, पण असंख्य संकटावर मात करून ज्यांनी आपली डाळिंबाग यशस्वी करून दाखवली असे उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथील प्रगतशील शेतकरी भाऊसाहेब देवरे यांच्या डाळिंब बागेमध्ये आज आलेलो आहे. त्यांनी त्यांची डाळिंबी बाग कशी यशस्वी करून दाखवली त्याची यशोगाथा मी तुम्हाला माझ्या आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. मित्रांनो, मी तत्पूर्वी तुम्हाला डाळिंबाची पार्श्वभूमी या ठिकाणी सांगणार आहे. सर्वात प्रथम सटाणा, जिल्हा नाशिक येथील देवळा, सटाणा, मालेगाव, कळवण, त्याच पाठोपाठ सोलापूर जिल्ह्यातील सांगोला या भागामध्ये डाळिंबाची सर्वात प्रथम फार मोठ्या प्रमाणावर लागवड झाल्याचे आढळून आलं. परंतु असंख्य शेतकऱ्यांची चार चाकीचं स्वप्न असेल, बंगल्याचं स्वप्न असेल, काही शेतकऱ्यांचं मुलाचं उच्च शिक्षण असेल किंवा कुणाची परदेशवारी असेल, असे असंख्य स्वप्न साकार करणारं एकमेव फळपीक म्हणजे डाळिंब. परंतु या डाळिंब पिकाला तेल्या नावाच्या रोगाची नजर लागली आणि तेल्याने सर्व शेतकऱ्यांच्या डाळिंबाची स्वप्न हे धुळीस मिळवली. मला आठवतं सन 2014 साली मार्च महिन्यामध्ये या परिसरामध्ये प्रचंड गारपीट झाली आणि या गारपिटीमधून डाळिंबाच्या झाडावर पान देखील शिल्लक राहिलं नाही आणि त्याच्यामधून सर्वसाधारणपणे डाळिंबाच्या फांद्या आणि खोड याच्यावर जखमा झाल्या आणि या जखमामधून एका भयानक अशा तेल्या नावाच्या भस्मासुराचा किंवा तेल्या नावाच्या रोगाचा जन्म झाला आणि या तेल्याने बघता बघता कसमादे पट्ट्यामधील सर्व डाळिंब बागा नेस्तनाबूत करून टाकल्या. परंतु हार मानेल तो शेतकरी कसला या उद्देशाने पेटून उठलेले भाऊसाहेब देवरे यांनी संकटाशी दोन हात करून आपली डाळिंबाग या ठिकाणी यशस्वी करून दाखवली. आणि ती कशी यशस्वी करून दाखवली, त्यांना कृषीटेकच्या उत्पादनांची साथ मिळाली आणि त्यांनी आपली डाळिंबाग या ठिकाणी यशस्वी करून दाखवली. ती कशी दाखवली हे आपण त्यांच्याकडून आज समजून घेणार आहोत. नमस्कार देवरे साहेब, कृषीटेकच्या Instagram पेजवर तुमचं सहर्ष स्वागत. देवरे बंधू या ठिकाणी आज उभे आहेत, त्यांच्या बागेमध्ये मी आहे आणि कृषीटेकची उत्पादनं त्यांनी आपल्या बागेमध्ये वापरलेली आहेत. त्या उत्पादनांचा त्यांना काय फायदा झाला किंवा कोणती उत्पादनं वापरली आहेत त्यांच्याकडनं आज आपण जाणून घेणार आहोत किंवा त्यांच्या डाळिंब बागाची यशोगाथा हे आपण आज त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. नमस्कार.
नमस्कार. जवळपास माझी बाग 1 एप्रिलला छाटणी केली, परंतु चुकीची छाटणीमुळे माझ्या बागने जास्त हे काढले, शूट काढले. परंतु त्याच्यानंतर सर्व व्यवस्थापन नरेंद्र आहिरे यांच्याकडून घेऊन मी कृषीटेकचे बॅक्ट्रिसान, झांतोनील आणि न्यूट्रास्प्रेड हे वापरत होतो आणि खूपच त्याचा रिझल्ट मी रेग्युलर असं 25 दिवसांनी झांतोनील आणि बॅक्ट्रिसान वापरत होतो. त्याच्यामुळे प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा आज माझ्या बागेत तेल्या हा अजिबात दिसत नाही किंवा शिरकावसुद्धा होऊ दिला नाही आहे. त्याचं सर्व सर्व श्रेय मी कृषीटेकच्या झांतोनील आणि बॅक्ट्रिसानला देणार आहे, कारण त्याच्यापेक्षा दुसरं मला नाही वाटत ते काही त्याच्या. मला अशी खात्री आहे शेतकरी बांधवांनी बॅक्ट्रिसान आणि झांतोनील हे प्रत्येक 25 दिवसानंतर जर त्यांनी वापरलं तर त्यांच्या बागेत सुद्धा तेल्या हा येणार नाही याची मी पूर्णपणे खात्री देतो, एकदम याच्यात खात्री देतो. आणि मी कायम हे वापरतो. दर 25 दिवसांनी, 20 ते 25 दिवसांनी माझी ही फवारणी झांतोलिन आणि बॅक्ट्रिसानने होते. माझी बाग आज एकदम सुंदर 1500 झाड आहेत, जवळपास 15 ते 20 किलो एका झाडावर फळ आहे आणि त्या हिशोबाने 25 ते 30 टन माझ्या बागेत निघायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. बाकी जो भाव मिळेल तो तर शेवटी हे वेगळाच असतो तो, पण माल निघाला म्हणजे भाव काही ना काही मिळणारच आहे.
देवरे साहेब, तुम्ही कृषीटेकचं झांतोनिल बॅक्टेरियासान वापरून समाधानी आहात का?
खूपच समाधानी आहे.
तुम्ही इतर शेतकऱ्यांनाही डाळिंब बागेमध्ये झांतोनिलचा वापर तेल्यासाठी करावा असं मी तुम्हाला आवाहन करतो. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या परिसरातील पंचक्रोशातील शेतकऱ्यांना या उत्पादनाचा वापर करायला सांगावा असं मी तुम्हाला आवाहन करतो.
100% मी प्रत्येक शेतकऱ्याला आव्हान करतो की त्यांनी दर 20 ते 25 दिवसांनी झांतोनिल आणि बॅक्ट्रिसान आणि त्याच्यानंतर न्यूट्रास्प्रेड टाकून जर त्यांनी स्प्रे केला तर तेल्या येणार नाही. मी स्वतः माझ्या जवळजवळ बऱ्याच नातेवाईकांना सांगितलेलं आहे की झांतोनिल आणि बॅक्ट्रिसान हे दर 20 ते 25 दिवसांनी एक स्प्रे घ्यावा, तुमच्या बागेत पण तेल येणार नाही. आणि त्यांनी
मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या बागेमध्ये तेल्या दूर ठेवायचा असेल तर कृषीटेकचा झांतोनिल बॅक्टेरियासान आणि न्यूट्रास्पेटचा जरूर वापर करावा. धन्यवाद.